हॅलो, नमस्ते आणि आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या Kiiraan's Rasoi ह्या चॅनलमध्ये. आपला भरभरून प्रतिसाद जो मिळतो आहे त्यासाठी धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा. आज मी बनवत आहे VEG IDLI. ज्या काही घरामध्ये भाज्या अवेलेबल असतील, उपलब्ध असतील, त्या सर्व घालून आज मी इडली बनवत आहे. चला तर मग आपण RECEIPYला सुरुवात करूयात. कोबी किसून घेतलेला आहे, त्याच्याबरोबर मी फ्लावरचा किसून घेते. त्याचप्रमाणे मी इथे हिरवा वाटाणा घेतलेला आहे थोडासा आणि एक टॅमॅटो मी आता इथे किसून घेते. टॅमॅटो शक्यतो किसून टाका, कारण त्याच्यामध्ये जे पीठ मिक्स करणार आहे आपण त्या पिठामध्ये तो चांगल्या प्रकारे मिसळला जातो. अशाच प्रकारे मी इथे एक 2 गाजर किसून घेतलेली आहे. त्याच्याबरोबर मी एक कांदा जो आहे तो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या प्रकारे मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता आपण तयारीला लागूयात. एक 10 मिनिटापूर्वी मी एक 2 वाट्या रवा भिजत ठेवला होता. तो आता चांगल्या प्रकारे फुलला आहे. तर तो एक 2 वाट्या रवा मी आता एका भांड्यामध्ये घेते. त्याच्याबरोबरच मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेते आहे. आता ज्या भाज्या आपण आता किसून ठेवल्या होत्या त्या सर्व मी आता त्यामध्ये मिक्स करते. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ व 1 चमचा मिरपूड टाकते. आता हे सर्व चांगल्या प्रकारे एकदा मिक्स करून घ्या. आता मी 1 चमचा लाल तिखट टाकून परत एकदा चांगल्या प्रकारे ते मिक्स करून घेते.
आता गरजेनुसार त्यामध्ये पाणी टाकत टाकत ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. पाण्याची जास्त आवश्यकता लागत नाही, पण जास्त घट्टही नको, जास्त सैलसरही नको, ह्या प्रकारे पीठ भिजवून घ्या. आणि त्यामध्ये शेवटी 1 चमचा बेकिंग सोडा टाका. आता गॅसवर एका इडलीच्या कुकरमध्ये मी 2 ग्लास पाणी टाकते आणि गरम करून घेते ते. तोपर्यंत आपण काय करूयात, इडलीच्या भांड्याला तेल लावून घेऊयात. तर इडलीच्या भांड्यामध्ये मी एक 2-2 चमचे हे पीठ टाकते इडलीच्या साच्यामध्ये आणि हे आपण कुकरमध्ये वाफवण्यासाठी ठेवून देऊ. एक 4 ते 5 मिनिटामध्ये या कुकरमध्ये हे चांगल्या प्रकारे वाफवले जातील ह्या इडल्या. तोपर्यंत आपण काय करूयात की इकडे थोडी खोबऱ्याची नारळाची चटणीची तयारी करूयात. मी इथे एक अर्धी वाटी नारळाचा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे नारळ अर्धी वाटी. त्याच्याचबरोबर मी एक मूठभर फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, त्याच्याबरोबर आल्याचा एक छोटा तुकडा आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, हे सर्व घेते.
चवीनुसार मीठ व 2 चमचे साखर टाकून मिक्सरमध्ये फिरवून घ्या. बघा, ही चटणी आपली चांगल्या प्रकारे तयार झाली आहे. ही चटणी ह्या इडलीबरोबर खूपच छान लागते. नक्की ट्राय करा. ह्याच्याबरोबर ही इडली नक्की खाऊन बघा.
क्या है कि हमारे एक क्लाइंट है मल्होत्रा साहब, दिल्ली वाले।
हे बघा, आता मी हा इडलीच्या कुकरमधून ह्या इडल्या काढते. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये चांगल्या शिजल्यात ह्या. ह्या काढून एक ना थोड्याशा गार होऊ द्यात. तुम्ही गरम गरम काढायला गेलात त्या व्यवस्थित निघणार नाहीत, त्याला गार करूनच काढा. बघा, एक 5 मिनिटानंतर गार झाल्यानंतर ह्या चांगल्या प्रकारे निघतायत. चटणीबरोबर ह्या मी आता सर्व करते. नक्की एकदा ट्राय करा आणि अभिप्राय कळवा. ह्याच्यामध्ये कुठेही तेलाचा वापर केला गेला नाही आहे. विदाऊट तेलाच्या ह्या इडल्या. मी ॲक्च्युली ह्याच्यामध्ये सुद्धा चटणीमध्ये सुद्धा तेलाचा वापर केलेला नाही आहे, फोडणी वगैरे टाकलेली नाही. अशीच ही चटणी छान लागते. नक्की ट्राय करा.